पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये मी माया ठाकरे आपलं स्वागत करते. आज अर्णवचा शाळेचा पहिला दिवस मोठ्या गटाचा. त्याला बस पण लावली, पण काही कारणास्तव बस हुकली, त्याच्यामुळे आम्ही मोटरसायकलने पोचवायला आलो. आणि आता आम्ही तिथं येऊन पोचलेलो आहोत. नाशिक उत्तम नगर मधची शाळा अभिनव. हे पहा किती मोठे ग्राउंड आहे. आता अर्णवला घेऊन आणि शाळेत पोचायला चाललो. इथं छोटे व्हॅन पण आणि मोठी बस पण आहेत लहान मुलांना सोडण्यासाठी. हे पहा, आदर्श शिशु विहार अभिनव. इंद्रावती बस आहे. हे पहा अर्णवची बस होती. सगळ्या नद्यांवरून नावं दिले आहे त्या बसला. नर्मदा, इंद्रावती. अर्णवचे पप्पा अर्णवला घेऊन चालले मधी. अर्णव गेलाय आता मधी, पण त्याच्यानंतर अर्णवचे पप्पा पण गेले. पालकांना मध्ये येत म्हणजे जाऊ देत नव्हते, पण तरी पण गेले होते, कारण की त्याचा पहिला दिवस होता, नवीनच शाळा होती. ही त्याला लावूनच जनता आहे पाचवी ते दहावीपर्यंत. मस्त त्यांचं त्यांचं स्वागत वगैरे केलं होतं त्यांनी. हे पहा किती छान शाळा आहे, झाडे पण खूप छान आहे तिथं. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. सगळे छोटे छोटे बच्चे आले होते. भीमा, नर्मदा, इंद्रावती आणि त्याच्या तुकड्यांना फुलावरून नावं दिले होते. अबोली, चाफा, गुलाब. ही अर्णवची बस. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये त्याची स्थापना झाली.